तर हे काय, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपले चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आपले तुमच्या भावाला सपोर्ट करा नक्की आणि आपले येणारे ब्लॉग नक्कीच बघा आणि आधीचे पण ब्लॉग बघा जर बघितले नसतील तर, कोणी आपले चॅनल नवीन असेल तर. तर चला, आता चाललो आहे बाहेर, तर पुढे जाऊन नक्कीच बघा कुठं चाललो आहे. लास्टपर्यंत, शेवटपर्यंत ब्लॉग बघितला तर समजेल तुम्हाला. आणि जास्त करून हा ब्लॉग ट्रॅव्हलिंगला जाणार आहे. तर चला जाऊ आता, मस्त निघालेलो आहे, आता पोचलो रस्त्याला आहे. तर चला, त्या बॅगा बिगा ठेवल्या मस्त आहे. चला आता जाऊ पुढे, बघू शकता तुम्ही कुठे जाणार आहे कुठे नाही, समजेल तुम्हाला हळू हळू. तर चला भेटूया नंतरच आता. गाईज, मंकी आंबा खातो तो. हाय हाय, येतं का? हाय, काही ना, तो बिझी आहे आंबा खाणार. जय हाय. हे बघा कुठं बसले. Bye bye bye. तर आई चला, आता थांबलोय नाश्ता करायला. हाय हाय चमन.
त्या पण दाखव ना पोरांचे चड्डे घालतो.
दादू.
आपण ते नाही, ते नाही, चल.
दादू.
हो, जा मामा.
मॅचिंग केले दोघंही.
हा, येल्लो येल्लो.
चकटी कोणी केली?
चल पुढे चल.
मोबाईल मागतोय ह्यो. ए, चकटी कोणी गेली चकटी?
ए, सोना.
काय बघतो भवानी, जय भवानी.
बघतो तुही. चला आता काही नाश्ता करायला थांबलो मस्त. मामी दमल्या किती गारींच्या गारीन दमल्या. मामा काय बोलणार?
अरे मामाला फक्त एकच गोष्ट दिसत, वॉशरूम.
सगळे पहिले तिथं धाव मारली बोलते.
ए गोट्या, ए गोट्या, ए गोट्या, ए गोट्या, ए गोट्या, कुठे आले?
गोट्या.
फिरायला आले गोट्या.
मरत तो. काय, चला आता नाश्ता करू. जय भवानी. थांबलोय पुण्यामध्ये आता सध्या ना रे, घेत आपण आल्या आल्या गाडी नव्हतं ना,
लय वाईट कधी आता कंटाळा येत.
आता तुम्ही माझ्या गाडीत या.
हा, आपण असं थोडी.
कंटाळा येणार. तू त्या गाडीत जा. आता मी लेडीज, माझ्या गाडी लेडीज घेतो आता.
ते पण बरोबर आहे. मग आपण आले एक एकत्र बसू का आता. गाई चला आता मिसल आले सर्वजण. मामाने काय सुकी बेल मागवले. सर्वजण नाश्ता करतात. चला तर गाई चला आता आहे जेजुरीला. तर आज आपण रस्त्याला डिसिजन दिला जेजुरीला थांबायचा आणि सकाळी खालतीच दर्शन घ्यायचं, जेजुरीला लवकरच निघायचा. तर आजचा ब्लॉग पण कंटिन्यू करून उद्याच मी. तर आता खूप दमलो आहे. तर चला आता घेतले तर रूम जेजुरीला. बारक्याशी गोंधळाला होतं सुलतानला आणलेलं आठवण आहे ना, तेव्हा तिथंच रूम घेतले परत फक्त स्टेसाठी. तर स्टे करू आजचे दिवस. तर बाबूसा पण होती म्हणून जास्ती ड्रायव्हिंग बरोबर नाही वाटत. तर स्टे करू, मग उद्या सकाळी निघू मस्त आंघोळ बिंघोळ करून. आता खूप दमलो आहे. हा ब्लॉग उद्या पण कंटिन्यू करणार आणि आपण जेजुरीला पायथ्याशी जाऊ, दर्शन घेऊ आणि तसंच लवकरच निघू दुसरीकडे जायला. ते तुम्ही बघू शकता कुठे नंतरच.
The next day.
तर हे गाईज गुड मॉर्निंग, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज असं तुम्हाला काल सांगितलेला, तर कालचा आणि आजचा ब्लॉग कंटिन्यू करणार आहे. तर आता आपण आहे जेजुरीमध्ये. तर सकाळी आता वाजलेत, उठलो तर लवकरच आंघोळ बिंघोळ करून मस्त रेडी झालो. चला मग सकाळ सकाळ का कातर डेंजरस.
कातरा कातरा.
तर चला अजून बॅगा आणू वर्षा. बारक्या इथे सामान ठेवतो आता. बारक्या झोप झाले का नाही?
हा, झोप झाली सगळ्या.
झोप झाले का नाही बरं? <laughs> तर चला जाऊ आता. हे बघ बॅग बॅग. चला आता चाललोय जेजुरीला, खालतीच दर्शन घेऊ, वरती गडावर नाही जाऊ, बाकी आपल्या दुसरीकडे पण जायचंय. आपण स्टेसाठी आलेलो होतो. आणि इकडं मम्मी काय बोलणार?
अरे हा, फक्त झोपाटी आलतो, त्यासाठी नव्हतो
मामा झोपासाठी आलतो, तेच सांगतो ना, स्टेसाठी आलतो.
ना, फक्त झोपाटी.
हा ना, सर्वजण चाललेत. ए सोना काय नाही, यो यो बघा डॉन, बघा डॉन. ए डॉन, ए डॉन.
बोल हाय.
तर चला जाऊ जेजुरी घरावर, खालतीच पाया पडून घेऊ, वरती जाऊ नाही काही नाही. मोठ्या आपल्याला
ही जागत होती.
मोठ्या डायरेक्शन सांगतो आम्हाला कुठून कुठून जायचा. इकडं पार्किंग आहे
अरे त्यावर फिरायची
ना. बारक्या बघा, बारक्या बारक्याची ड्रेसिंगच भारी वाटतं.
पार्किंग पार्किंग वाले
बॅग बॅग शर्टाची आपण मॅचिंग झाली.
ही पार्किंग.
चला जाऊ.
पार्किंग वाले ना ढोकला.
रात्री थोडी थंडी होती का की पाऊस पडली ना जेजुरीला मागे, म्हणून थंडी होती. अय दादू चला जाऊ आता वरती. सध्या मार्केट खोलला नाही तसं सकाळ आहे, तशी 7 वाजलेत म्हणून मार्केट नाही खोलला अजून, ओपन नाही आला. असतील पोचलो आता जागेवरच, 2 मिनिटाचं काम आहे फक्त. चला जाऊ पुढे, बघू शकतो. काही दादा पोचलो. बघा. खाली दर्शन घ्यायचे आपल्याला. चला खाली दर्शन घेतलं. नवीन खरेदी
उरवला तर नवीन
बाई, उरवला बिरवला खरेदी का ना आपली खरेदी आहे, मारायचं नाही.
चला चला चला.
चला खालूनच दर्शन घेतला. वरती जायला एवढा आपल्याला एवढा टाईम नाही. आपल्या जेजुरी म्हणून नव्हता, फक्त आपण स्टेसाठी आलो. जेजुरीचा प्लॅन नव्हता काही आपला ना मार्के.
आपल्या कुलदेवतानी बोललो आपल्याला यायलाच आहे.
हा, कुलदेवतांनी पण आपण वरती दर्शन घ्यायला नाही गेलो.
कसं आपल्याला थोडा टाइम होईल ना, त्याच्यामुळे आपण वरती नाही गेलो.
हा, मग तिकडे पोहोचू नाही शकत परत.
मग आपली बैल जोडी आहे तिथे.
हा, आपण नवीन खरेदी घेतली आता, बघितली ना.
टॉपचा
काही तुम्हाला टायटल वगैरे समजेल.
टॉपचा होता.
टॉपचा.
जेजुरीच्या अख्ख्या पायऱ्या चढतो तर मैदान कसा चढेल तुम्ही विचार करा.
बरोबर, जेजुरीच्या पायऱ्या चढला म्हणजे
मग मैदान कसा गाठील तो विचार करा.
लगेच ना.
टॉपचा होता तो.
डायरेक्ट चुटकी बजाय डायरेक्ट छुमंतर दिखेगा भी नहीं किसी को. लगेच. चला आता जाऊ.
अशाच वस्तू घ्यायच्या तिकडे, इकडे जायचं ना, औरंगाबाद साईडला.
चला जाऊ आता पुढे. हा ब्लॉग एंड कर
नाही भाऊजी, या.
चला आता नाश्ता करायला थांबलेलो आहे. मस्त झोप करली गाडी.
अ भाऊ, तुम्ही झोपलेलेच का?
हा बघा, चला नाश्ता करून जाऊ मस्त.
अजून कुत्र ना काय करते ती.
चला जाऊ, चला नाश्ता करू. गाई चला आता मिसल आणले, मिसल मागवले नाश्ता करायला. तशीच सर्वजण बसले. तुला अंग धुवायला बालदी आणली, तुम्ही साबण ना लावली ना अंग धुतली आज.
तिकडे बसल्या बारकी आहे आणि बंडल होती आमच्या दोन्ही. चला चला, आता झाला नाश्ता करून.
नाश्तावर.
तिखट कोरा होता पण. चला की घाला ना तसंच टाकला. चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. जास्त करून ट्रॅव्हलिंगलाच गेला, खूप थकलो. तर आता पुढचा ब्लॉग मी दुसऱ्या दिवसाचा नेक्स्ट ब्लॉग बनवतो आणि हा ब्लॉग एंड करून टाकतो. चला, बाय बाय, भेटूया अशाच नवीन नवीन पूर्ण पूर्ण येतील तेव्हा पूर्ण दिवसाचे ब्लॉग बघत जा आपल्या फिरायचे. नक्की सपोर्ट करा आणि स्टोऱ्या टाका इंस्टावर आणि मला मेन्शन करत जा, मी मेन्शन बॅक देत जाईन. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग नक्की बघ.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.